नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर ती बातमी काय आहे ते आपण इथे सविस्तरपणे पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची ओल्ड पेन्शन स्कीमबाबत असलेली माहिती काय आहे ते आपण इथे पाहूयात. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे नशीब चमकणार, जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात आनंदाची बातमी. तर इथे पहा, निवृत्तीवेतनासाठी NPS राष्ट्रीय पेन्शन प्रणाली योजनेत गुंतवणूक करत असाल तर तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. जुनी पेन्शन प्रणाली पुनर्संचयित करण्याची केंद्रीय तसेच विविध राज्यातील सरकारी कर्मचारी दीर्घकाळापासून मागणी करत आहेत. पण आतापर्यंत केवळ काही राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना बहाल करण्यात आली असून केंद्र सरकारने OPS सुरू करण्यास नकार दिला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित केली जाणार नसल्याचे म्हटले, पण नॅशनल पेन्शन स्कीममध्ये समाविष्ट कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शन मिळू शकते. NPS योजनेत मिळणार OPS योजनेसारखा फायदा. तर पहा, केंद्रीय कर्मचारी जुनी पेन्शन योजना म्हणजेच OPS बहाल करण्याची मागणी करत आहेत, पण NPS बाबतच्या कर्मचाऱ्यांच्या चिंता दूर करण्याची सरकार तयारी करत आहे. अशा प्रकारे NPS योजनेत गुंतवणूक केलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना शेवटच्या पगाराच्या 50% पेन्शनचा लाभ मिळेल असे आश्वासन सरकार देऊ शकते. 2004 पासून कामावर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी NPS लागू करण्यात आली, ज्यामध्ये 25 ते 30 वर्षे गुंतवणूक करणाऱ्यांना उच्च परतावा दिला जात आहे. या प्रकरणी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या घोषणेनंतर वित्त सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. तर कर्मचाऱ्यांना 50% पेन्शन मिळणार का? तर इथे पहा, कर्मचारी संघटनांनी म्हटले की निवृत्तीनंतर NPS अंतर्गत कोणतीही निश्चित लाभ मिळत नाही, तर OPS अंतर्गत कर्मचाऱ्यांना निश्चित पेन्शनचा लाभ मिळतो. अशा परिस्थितीत NPS अंतर्गत गुंतवणूक केलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर OPS प्रमाणेच लाभ मिळण्याची हमी सरकार देऊ शकते. नॅशनल पेन्शन स्कीम NPS अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या मासिक पगाराच्या 50% निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून दिले जावे यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. OPS ऐवजी सरकारचा दुसराच प्लॅन. कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर जमा रकमेच्या आधारेच पेन्शन मिळते. सोमनाथन समितीने जगभरातील देशांच्या पेन्शन योजना आणि आंध्र प्रदेश सरकारने केलेल्या बदलांचा अभ्यास करण्यात आला.
याशिवाय सरकारने निवृत्ती वेतनावर निश्चित रक्कम देण्याची हमी दिल्यास त्याचा काय परिणाम होईल याचाही अभ्यास समिती करत असून केंद्र सरकारला 40 ते 45% पेन्शनची हमी देणे शक्य असल्याचे या अभ्यासातून स्पष्ट झाले आहे. मात्र यामुळे 25 ते 30 वर्षे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चिंता दूर होणार नाही. त्यामुळेच सरकार आता 50% हमी देण्याचा विचार करत आहे. तर सरकार नव्या व्यवस्थेत निधी निर्माण करणार, म्हणजे पेन्शनसाठी पैसे कमी असतील तर त्याची भरपाई सरकारकडून केली जाईल आणि दरवर्षी अंदाज बांधणे आवश्यक असेल. सरकारी पेन्शन योजनेत केंद्र सरकारचा निवृत्ती निधी नाही असे काही समिती सदस्यांचे म्हणणे असून कदाचित सरकार नवीन व्यवस्थेत निधी निर्माण करेल. ज्याप्रमाणे कंपन्या त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीनंतरच्या लाभासाठी निधी तयार करते, त्याप्रमाणे दरवर्षी या फंडात पैसे जमा केले जातील. तर ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी जुन्या पेन्शन योजनेबाबत. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचं व्हिडिओ आवडलं असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.